भारतामध्ये भारताचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब, राज्यामध्ये मुख्यमंत्री नामदार देवेंद्र भाऊ, आमच्या जिल्ह्याचे नेते नामदार गिरीश भाऊ, नामदार गुलाबराव पाटील, नामदार अनिल दादा व सर्व आमदार खासदार, इथले प्रभारी आदरणीय मंगेश दादा, खासदार स्मिताताई व सर्व कार्यकर्त्याच्या माध्यमातून जे नेतृत्व असतं विकासाचं ते जनतेने मान्य केलेलं आहे. जनतेला टीका टिप्पणीपेक्षा विकास कोण करू शकतो आमचा, आणि गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत इथे जसं महायुतीचं सरकार आहे, दिल्लीमध्ये डी एन सरकार आहे आणि या माध्यमातून जनतेची सेवा म्हणून आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतो आणि जनतेचा कौल आम्हाला आशीर्वाद दिलेले, भविष्यातसुद्धा महायुतीचा महापौर इथे होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि जनता विकासाच्या मुद्द्यावरती मतदान करते. आज आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून किंवा महायुती म्हणून मला वाटतं कोणावरती टीका टिप्पणी न करता विकासाच्या मुद्द्यावरती जनतेसमोर जाणार आहोत आणि भविष्यात आम्ही दोन हजार चौदापासून केंद्रात राज्यात सरकार आल्यानंतर आम्ही काय करू शकलो याचा आम्ही जनतेपर्यंत मांडणार आणि भविष्यात काय करणार हे सुद्धा जनतेला सांगणार आणि याच्या माध्यमातून मला वाटतं जनता आम्हाला आशीर्वाद देईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
अ, मामा काय सांगाल आता, एक तुमचे चिरंजीव विजयी झाले आहेत, भाजपाचे एकूण सहा उमेदवार विजयी झालेले आहेत, बिनविरोध सात उमेदवार बिनविरोध झालेले आहेत, काय सांगाल?
सा मला वाटतं इथे खरं पाहिलं असेल तर विरोधक काही दिसत नाही समोर आणि बऱ्याच ठिकाणी विरोधक नसल्यामुळे जे काही मित्रपक्षातले काही लोक असतील आमच्यातले किंवा आमचेच काही कार्यकर्ते असतील जे इच्छुक होते, कारण प्रत्येक पंच्याहत्तर प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीच्या इच्छुक उमेदवारांनी फॉर्म भरले होते आणि एक समन्वयाने आम्ही त्यांना विनंती केली आणि त्यांनी माघार घेतलेली, त्याच्यामुळे सहा उमेदवार आमचे आणि मला वाटतं सेनेचे सुद्धा सहा उमेदवार आलेले. आज बारा उमेदवार मला वाटतं पंच्याहत्तरमधून बिनविरोध झालेले. हा जनतेचा कौल आम्हाला दिलेला आहे आणि या माध्यमातून राहिलेले सुद्धा जे उमेदवार आहे हे आमचे महायुतीचे सर्व निवडून येतील असं आम्ही जनतेला विनंती करतो. त्यांनी आम्हाला आशीर्वाद द्यावे जनतेची सेवा करण्यासाठी अशी सर्वांना नम्रपणे विनंती करतो.
पाठिंबा देणाऱ्यांची संख्या वाढणार का आता?
नाही, वाढतील बघा. आदरणीय प्रभारी मंगेशदादा, आम्ही खासदार असतील, सर्व कार्यकर्ते असतील, नामदार गिरीभाऊच्या नेतृत्वात, नामदार गुलाबभाऊच्या नेतृत्वात यांच्या माध्यमातून मला वाटतं आम्ही काही राहिलेले उमेदवार असतील, बऱ्याच वेळेला म्हणजे माघारीच्या वेळेला आठ दहा उमेदवार राहून गेले की बा आम्हाला पाठिंबा द्यायचा आहे, माघार घ्यायची अशा त्यांच्या अपेक्षा होत्या, पण वेळ झाल्यामुळे देऊ शकले नाही. मला वाटतं उद्यासुद्धा काही उमेदवार आम्हाला पाठिंबा देतील आणि ती अपेक्षाही देऊ शकतील पाठिंबा त्याच्यात.